देशात जर मोदी यांचं पुन्हा सरकार आलं तर ते सुप्रिया सुळे, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना नक्कीच जेलमध्ये टाकतील असं आपचे नेते अरविंद केजरीवाल यांनी म्हटलं आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या निवडणूक प्रचारासाठी काल भिवंडी इथं आयोजित सभेत शरद पवार, दिल्लीचे मुख्यमंत्री आपचे नेते अरविंद केजरीवाल, संजय सिंग, जयंत पाटील, सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड असे नेते उपस्थित होते. त्यावेळी ते बोलत होते. नरेंद्र मोदी यांना लोकसभेत 400हून अधिक जागा हव्या आहेत, कारण त्यांना घटना बदलायची आहे. ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान जेव्हा जाईल तेव्हा देशाचं अस्तित्व नष्ट होईल, हुकुमशाही येईल असा इशारा त्यांनी यावेळी दिला. तसंच हे टाळायचं असेल तर इंडी आघाडीला मत देण्याचं आवाहन केजरीवाल यांनी यावेळी केलं. कारण नसताना सत्ताधारी पक्ष धार्मिक भावना दुखावण्याचं काम करत आहे, यातून सुटका करायची असेल तर तुम्ही एनडीच्या उमेदवाराला जिंकून देण्याचं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते शरद पवार यांनी केलं.